Hey guys, welcome back to our new vlogs. आजच्या व्लॉग तर आता आम्ही कॅब मागवली आहे आणि आम्ही चाललो आहे श्री शंकराच्या मंदिरामध्ये. आज मंडे आहे, म्हणजे शंकराचा वार आहे, तर शंकर मंदिरात जाण्याचा ह्याच्यापेक्षा उत्तम टाईम नसू शकतो. तर आता आपण तिकडे जाऊया. आणि कॅब मागवली आहे, तिचा वेट करत करत आम्ही मामाच्या गाडीपर्यंत चाललो आहे, जी त्या साईडला उभी आहे ती तर क्रॉसिंगपर्यंत चाललो आहे. तितक्यात आमची कॅब पण आहे, तर मग आम्ही जाणार आहोत शिवशंकर मंदिरामध्ये. आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या समोर. इकडून आहे मंदिर, पण मामाची गाडी अजून आली नाही, त्यांचा वेट करतोय आम्ही. मी मंदिरात पोहोचलेला आहे. आतमध्ये जाऊया. इकडे फुटवेअर काढूया. याच्या आतमध्ये आहे मंदिर. काय माहिती शूट करायला भेटेल की नाही भेटेल. आता प्रवेश करूया शिव मंदिरामध्ये.
का?
आतमध्ये इकडून जायचं.
अरे वरती तू मूर्ती बघायला रिटर्न येऊ शकतेस.
खूपच सुंदर आहे. मला खूप क्युरिओसिटी होते कसं जातं. इकडून चाललोय आता वरती. इथलं सुद्धा आताच बघून घ्या, बहुतेक नंतर एंट्री नाही. चला आहे वरती. याच्यात काय करायचंय? ओके, कॉईन टाकलेला आहे बाबूने.
तो बघ तिथं 10 कॉईन.
ओके, कॉईन टाकले सगळ्यांनी, तर आमच्या बाबूनी पण टाकले.
तुला 10 कॉईन माहिती आहे त्याला?
पाचशे पण माझं कॉईन असं नाही का दीदी? तो बघ, 10चा कॉईन माझा आणि त्याला 500 माझा आहे.
ओ, हा बघा, हा वाला गाईस.
वरती चढू.
हा, हे दोन कॉईन.
तुमचं झालं का जायचं?
इकडनं पाणी येते, मस्त आहे.
बस तू एकटी पाणी, आम्ही जातो.
चला, आता खाली जाऊया.
बस, पाणी बघत बस.
दीदी.
हाय.
मागे चला, यांना पुढे जाऊ दे.
हो, कितना फुटेज खाएगा?
म्हणजे काय आहे?
हा, मागे दोन माणसं ठेवले तिथे काय?
हा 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 आहे.
दोन आहेत आहेत.
म्हणजे काय आहे, हे मागं येतील. तू मागं असतो आणि ते येणार नाही.
तर आता बाबांची इच्छा आहे तर जावं.
काय ते घाबरायचं काय? देव आहे ना. कसाही माणूस येऊ दे बेबी, पार करतो तो. माझं 17 वर्ष झालं.
म्हणजे
कसाही येऊ दे.
अगं, मी नाही म्हणत होतो ना.
जा.
घाबरायचं काय त्याच्यात?
ए आदू, गप. पवित्र गुफा आहे इकडनं पुढे. चला, या गुफेमध्ये जाऊया. बहुतेक अंधार असू शकतो. होली पवित्र गुफा, गंगावतरण.
खालती आहे अजून. ती अजून खालती आहे.
दानपेटी आहे इथे. वासुदेव कुटुंब.
हळू बघ, बोलतोय हात दे खाली बघ.
गुफा आहे, पूर्ण बंद आहे. पुढे गेला बंद करेल मी. गुफेसारखं एकदम. इथून पुढे जाऊया. खूप पतलीशी जागा आहे, इथून जायचंय. गाईस, असं दादा
चला रे.
इकडनं पाणी येते गाईस. आणि जे कॉईन वरतून टाकतायत ते पण आले तिकडे. बिट्टू आणि रियांशचा पण आला असेल.
नाही आला असणार एवढं.
इकडून पाणी चाललंय. चला, आता इकडे जाऊया. जय बाबा अंबरनाथ. डॉल्फिन वर लिहिले, फिश आहे त्याच्यावर कमळ सारखं.
भरपूर प्राचीन जय बाबा.
इथे रस्ता नाही, तिथेच रस्ता आहे. मधीच असं एकदम उघडल्यासारखं होतंय. खूपच सुंदर. वाव, कॉइन्स बघ मामी किती ठेवले त्यांनी. रिंग पण टाकले कोणतरी.
नाही नाही, बनवलेले
तेव्हा तिथे रिंग
आर्टिफिशियल बनवले.
शूट करायला नाही भेटत आहे. बघा गाईस, इकडे एक डोळ्यासारखं बनवलेलं आहे, माता नैना देवी. आणि इकडे बघा, सगळ्यांनी आलेल्या लोकांनी काय केलंय, त्यांचे काहीही जे काही त्यांना इकडे सोडून जाता येईल ते सोडलं. जसं का क्लिप झाला, पेनचा टोपण, रब्बर, जे काही त्यांना इथे सोडून जाता येईल ते सोडले. का हे मला सुद्धा नाही माहिती, श्रद्धा असावी. राम, सीता, लक्ष्मण आणि आपले जय श्री हनुमान. अरे थांबा ना, एवढी घाई काय करताय? इकडे पण तसंच मम्मी आमची दर्शन घेते. सुंदर. आता इकडून बाहेर जायचं वेळ आलाय. कॅमेरा बंद करते, नाहीतर ते काका. इकडनं गाईज अजून एक एंट्री होती. गणपती बाप्पा, सिद्धिविनायक. खूप छोटीशी अशी जागा आहे ही. इकडनं जायला खूप मुश्किल.
दीदी, इथं पण आहे.
बाप्पा.
इथं पण.
एकदम लहान अशी जागा आहे.
इथं पण आहे.
अच्छा, चल तू. ओहो, आउच. अरे चल पुढे.
इथं पण आहे.
हो, हलून बघितलं बाबा महाराज. चला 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 चला.
तिकडून जावं लागलं. आता आम्ही निघाले शिव मंदिर मधून. खूप छान गुफा होत्या, मला तर एकदम युनिक आणि खूप छान एक्सपिरियन्स आला. आता आम्ही सगळे चाललोय. कुठे चाललोय मम्मी आपण आता?
मलाच नाही माहिती त्याचं नाव.
असं काहीतरी स्नो वर्ल्ड सारखं आहे.
बर्फात चाललोय, बर्फात चाललोय पण बर्फात.
सगळे म्हणताय बर्फात चाललोय, स्नो वर्ल्ड सारखं काहीतरी आहे असं. आम्ही एक रील बघितलेली स्क्रोल करताना की कल्याणमध्ये असं एक स्नो वर्ल्ड बनवण्यात आलंय आणि तिथली एंट्री फीज आणि डिटेल्स त्या रील मध्ये होते. तर आम्ही आता ती रील पाहून तिकडे चाललोय.
ए चला.
हे पोरांना घेऊन
ए ठेवते.
आमच्याकडे चिल्लर पार्टी पण आहेत, पोरं खूप सारी, तर त्या पोरांना फिरवण्यासाठी आम्ही तिकडे चाललोय.
आहे ना लक्षात? नाही.
दादा.
हा का?